yawal शहरातील सरस्वती विद्या मंदिर शाळेत शनिवारी कथाकथन स्पर्धा उत्साहात पार पडल्या. दोन गटामध्ये या स्पर्धा पार पडल्या. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध बोधकथा सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधले. दिनांक पंचवीस जानेवारी शनिवार रोजी सायंकाळी पाच वाजता या स्पर्धा संपन्न झाल्या. शहरात सरस्वती विद्या मंदिर व कनिष्ठ विद्यालय शाळा आहे. या शाळेत कथाकथन स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी नानासाहेब देशपांडे यांच्या स्मृतीस अभिवादन केले. शाळेत विविध उपक्रम शालेय स्तरावर राबवले जात आहे. यापैकी कथाकथन स्पर्धेचा उपक्रम राबवण्यात आला. सर्वप्रथम कार्यक्रमाच्या प्रसंगी कैलासवासी नानासाहेब देशपांडे यांच्या प्रतिमेचे पूजन रमणभाऊ देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आले. तदनंतर कथाकथन स्पर्धेला सुरुवात झाली. दोन गटामध्ये ही स्पर्धा घेण्यात आली. यात पहिला गट पाचवी ते सातवी, दुसरा गट आठवी ते बारावी होता. या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी विविध बोधकथा सांगितल्या. एकूण दोन गट मिळून छप्पन्न विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्यास प्रासादिक एज्युकेशन संस्थेचे आधारस्तंभ रमाकांत अनंतराव देशपांडे यांनी स्वीकारले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सोसायटीचे उपाध्यक्ष श्रीकांत सराफ, संचालक प्रकाश जोशी, बी पी वैद्य हे होते. तर या कार्यक्रमात डी एस पाटील, प्राध्यापक श्रीकांत जोशी, एन डी भारुडे, दीपक जोशी यांची देखील उपस्थिती होती. विविध उपक्रम व विविध स्पर्धेच्या माध्यमातून विजेत्या स्पर्धकांना या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी B C Thakur, S B Chandankar, A S Suryavanshi, S D Chaudhari, A B Shinde, M M Gajare, Nilima Patil, Vedant सराफसह आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बी पी वैद्य यांनी तर आभार प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र महाले यांनी मानले. या स्पर्धेत लहान गटातून प्रथम रुद्राक्ष बाविस्कर, द्वितीय हर्षिता न्हावी, तृतीय दुर्गेश चौधरी, उत्तेजनार्थ सेजल गायकवाड. तर मोठ्या गटात प्रथम क्रमांक दीपक चौधरी, द्वितीय लोचन बढे, उत्तेजनार्थ अमृता कासार यांनी पटकावले होते.
मला माहीतच असेल आपण हा कार्यक्रम कशासाठी भरवला आहे, तर आपल्या शाळेचे संस्थापक श्री कैलासवासी नानासाहेब देशपांडे यांच्या स्मृतीस आपण हा कथाकथनचा कार्यक्रम केला आहे. तर मी तुम्हाला त्या कथाकथनच्या कार्यक्रमासाठी सेवा देण्यासाठी मी तुम्हाला आज गोष्ट सांगणार आहे, आईचे कष्ट आणि मुलाचा प्रतिसाद. एक मुलगा होता, त्याची आई होती. त्याची आई दररोज शेतात जायची, पण त्याच्या आईजवळ चप्पल नव्हती आणि त्याच्याजवळ चप्पल होती, पण तो घालायचा नाही, कारण त्याची आई पण नाही घालायची. पण मग त्याची आई म्हणायची, तू चप्पल घाल नाही तर मी तुला मारेल. असं करून मग तो मोठा झाला. मग तो त्याला बनायचं होतं बिझनेसमॅन. मग त्याने पहिल्यांदा हे केलं, बिझनेस चालू केला, पण त्याचा पण त्याला काही सफलता मिळाली नाही. मग तो रड लढत आईजवळ आला आणि आई म्हणाली, मुला तू घाबरू नकोस, कारण तू तुझीच वाट चालू दे. आता मी सांगतो तुम्हाला की यातील नव्वद टक्के मुलांनी देखील एक गोष्ट नशीन बघ बघलेली. त्यांनी खूप गोष्टी बघल्या असतील, पण त्यांना जे आवडली त्यांनी तेच केली असेल. पण मग तसा तो मुलगा खूप मोठा बिझनेसमॅन बनतो. मग तो त्याला खूप पैसे येतात, त्याचा पहिला टीव्ही विकतो. मग तो घरी जात असतो. मग त्याच्या डोक्यात विचार येतो की आपल्या आईने आपल्याला एवढं कष्ट करून शिकवलेलं आहे, तर आपण आईसाठी काहीतरी भेटवस्तू घेऊ जाऊ द्या. तर मग त्या तो त्याच्या त्याच्याजवळ एक कागद होता, तो त्यावर त्याच्या आईच्या पावलांचे निशाण बनवतो आणि दुकानदाराला दे दुकानदाराला देतो आणि म्हणतो, दुकानदार तुम्ही या मापाची चप्पल मला द्या. मग दुकानदार म्हणतो, मग आता अशी चप्पल कोण देणार? तर मग तो म्हणतो, पाहणं काही होत असेल तर. मग तो दुकानदार म्हणतो, चालेल. मग तो तो दुकानदार त्याला विचारतो, तू हे चप्पल कोणासाठी घेऊन चाललाय? तो म्हणतो, मी माझ्या आईसाठी घेऊन चाललाय. मग त्याची आई म्हणते, मग तो दुकानदार म्हणतो की हे चप्पल घे, हे आठशे रुपयाची आहे. तो तर मग तो म्हणतो, त्याचा मुलगा म्हणतो की अजून महाग दाखवा, कारण माझ्या आईने मला खूप कष्ट करून मोठे केले आहे. मग मग तो दुकानदार अजून महाग चप्पल देतो. तर तो त्याच्या आईसाठी दोन हजाराची चप्पल नेतो. तेवढ्या दुकानदार म्हणतो, इकडे. मग तो बोलवतो आणि म्हणतो की हे चप्पल तू पण तू घेऊन जा, अजून जर तुझ्या आईची चप्पल तुटली तर दुसरी घालायला लाव, पण तुझ्या आईला आडवाणी नको राहू देऊ. मग तो म्हणतो, असे का? तर मग तो दुकानदार म्हणतो की मला आई नाही आहे, म्हणून मी तुझ्या तर तुझी आई खूप चांगली आहे असं मला वाटतं. मग तो दुकानदार म्हणतो, जो तुझ्याजवळचा कागद आहे तो मला दे. मग तो दुकानदार तो कागद घेतो आणि त्याच्या देव्हाऱ्यात ठेवतो. त्याच्या घरातील त्याच्या दुकानातील सर्व सर्व लोक म्हणतात, हे तू काय करत आहे? तर तो दुकानदाराने उत्तर दिलं की की मी जे करतोय ना ते याच्यासाठी करतोय, कारण आई हे लक्ष्मीचं रूप असते आणि जर हे हे निशाण जर आपल्या इथे असले तर हे खूप महान व्यक्तीचे निशाण आहे. तर मित्रांनो, आपल्याला या गोष्टीतून असा बोध मिळतो की आपल्या घरात खूप आपल्या घरात मोटिवेशन असतंच, पण ते आपल्याला दिसत नाही. आपण मोबाईलवर खूप मोटिवेशनल व्हिडिओ बघतो, पण आपल्या घरातील मोटिवेशनच आपल्याला मोठं करू शकतो, व्हिडिओचं मोटिवेशन नाही करू शकत. धन्यवाद.